गंगाच्या माळा मंदी व गंगा बाई अंधार काऊन, गंगाच्या माळा मंदी व बया आव अंधार काऊन, then दिवट्या लावून व माय ये गंगा बारूला माय, येतो दिवट्या लावून व माय ये गंगा बारूला माय. गंगा हात भर भरला चुडा बाय व बोट भरलेल कुकू, हात भर भरला चुडा माय व बोट भरलेल कुकू, मजी पाटणची गंगा माय साऱ्या पुरत मीची सकू व माय ये गंगा बारूला माय, साऱ्या पुरत मीची सकू व माय ये गंगा बारूला माय. गंगा तुझ्या कामाळा मंदी बाई हळदय लागेली, गंगा मायच्या माळा मंदी माय व हळदय लागेली, बया पिवळी बाली झाली व माय ये गंगा बारूला माय, बया पिवळी बाली झाली व माय ये गंगा बारूला माय. गंगा तुझ्या का गावा येता मायव नदीले आला पूर, पाणी टेकल बाबुळ बना मंदी कृष्णाचा पाडना, झोका घालते सासा सुनाव माय ये गंगा बारूला माय, झोका घालते सासा सुनाव माय ये गंगा बारूला माय. गंगा नदीले आला पूर, पाणी दिसते लाल लाल, नदीले आला पूर, पाणी दिसते लाल लाल, माझ्या भोळ्या शंकरानं काल फेकला गुलाल व माय ये गंगा बारूला माय, काल फेकला गुलाल व माय ये गंगा बारूला माय. गंगा निंबाच्या निंबोन्या झुले झाडाले हलक्या, निंबाच्या निंबोन्या झुले झाडाले हलक्या, संग गंगाच्या पालक्या व माय ये गंगा बारूला माय, संग गंगाच्या पालक्या व माय ये गंगा बारूला माय. आवक सारी न बाई चुडा भर जो दुधार, कसारी न बाई चुडा भर जो दुधार, नाही ठेवत उदार व माय ये गंगा बारूला माय.
नाही ठेवत उदार.
माय ए गंगा बारूला माय.
गंगा तुझ्या कामाळामंदी सांग रसता कोण केला, गंगाच्या माळामंदी सांग रसता कोण केला. पोत राजाचा घोडा गेला व माय, ये गंगा बारूला माय. पोत राजाचा घोडा गेला व माय, ये गंगा बारूला माय. गाव गंगा मायनान यली तिचा लोट गेला लई. गंगा मायनान यली तिचा लोट गेला लई. तिच्या वलताची जाई जुई व माय, ये गंगा बारूला माय. तिच्या वलताची जाई जुई व माय, ये गंगा बारूला माय. गंगा गाडी मांग गाडी एका गाडी लेखी रे फाशे. गाडी मांग गाडी एका गाडी लेखी रे फाशे. मजी पाटणची गंगा माय पदर सवारून बसे व माय, ये गंगा बारूला माय. पदर सवारून बसव माय, ये गंगा बारूला माय. गंगा पिवळा पीतांबर त्याले मोतियाचे घोस. पिवळा पीतांबर त्याले मोतियाचे घोस. बयार तिले नेस पदर सवारून बसव माय बारूला माय.
ए गंगा
पदर सवारून बसव माय, ये गंगा बारूला माय. गंगा पायाचे पयजन बायचे वाजते अर्ध्या राती. पायाचे पयजन माय वाजते अर्ध्या राती. अशी शंभूची पार्वती सत्व पाहाले आली होती व माय, ये गंगा बारूला माय.
सत्व पाहाले आली होती व माय ए गंगा बारूला माय.
गंगा उगला दिवस सूर्यागीचा भडका. उगला दिवस सूर्यागीचा भडका. चंद्रमायेचा लाडका व माय, ये गंगा बारूला माय. चंद्रमायेचा लाडका व माय, ये गंगा बारूला माय. गंगा तुझ्या कामाळामंदी भायव सोन्याचं सीताफळ. गंगा मायेच्या बगीचात हायव सोन्याचं सीताफळ.
भिवसन खेळते पाण्यावर व माय, ये गंगा बारूला माय. भिवसन खेळते पाण्यावर व माय, ये गंगा बारूला माय. आव बारूला मजी माय कोण्या राजाले पावली. बारूला मजी माय कोण्या राजाले पावली. आव आव गंगाव मजा मायले ननत मोत्याची वायली व माय, ये गंगा बारूला माय. मत मोत्याची वायली व माय, ये गंगा बारूला माय. रंगपंचमीच्या दिशी लागे गंगाच लगन. रंगपंचमीच्या दिशी लागे गंगाच लगन. कापूर ज्योतीच भोजन कडू निंबाच आंदन व माय, ये गंगा बारूला माय. कडू निंबाच आंदन व माय, ये.